सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, BG 24 तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
संतोषदादा पाटील मित्रमंडळ आयोजित दहीहंडी उत्सवात एकतेचा जल्लोष. कर्जत तालुक्यात संतोषदादा पाटील मित्रमंडळ आयोजित दहीहंडी उत्सव धमाक्यात पार पडला. ढोल ताशांच्या गजरात गोविंदा आलारेच्या हाका देत युवकांनी थर लावला आणि दहीहंडी फोडली. गावकरी, महिला, मुलं सगळे मिळून उत्सवात सामील झाले. या ठिकाणी राष्ट्रवादी नेते सुधाकर घारे यांनी उपस्थित राहून मार्गदर्शन केले. ते म्हणाले की ही दहीहंडी फक्त गोविंदांच्या खेळापुरती मर्यादित नाही, तर समाजाला एकत्र बांधणारी आहे. ही दहीहंडी निष्ठेची, स्वाभिमानाची आणि एकतेची आहे, असे त्यांनी ठामपणे सांगितले. सुधाकर घारे पुढे म्हणाले की खरा विकास करायचा असेल तर संतोषदादा पाटील यांच्या पाठीशी सर्वांनी खांद्याला खांदा लावून उभं राहिलं पाहिजे. आपण सारे एक दिलाने एकत्र आलो तर गावोगावी प्रगतीची शिडी नक्की उभारू शकतो. दहीहंडीमधून मिळणारी शिस्त, एकमेकांवरचा विश्वास, समन्वय हे सगळं समाज अधिक मजबूत करतं. उत्सवात लोकांनी दिलेला उत्स्फूर्त प्रतिसाद पाहून वातावरणात उत्साह संचारला होता. संतोषदादा पाटील मित्र मंडळाचा हा उपक्रम गावोगावी एकतेचा आणि परंपरेचा संदेश देत राहील, असा विश्वास नागरिकांनी व्यक्त केला.
अर्थाने संदीपनी सांगितल्याप्रमाणे खूप दिवसापासून जी चर्चा चालू होती, परंतु संतोष भाऊ, संदीपजी, संतोष भाऊ आणि मी एक चांगला मित्र आहे. मी संतोष भाऊला अनेक वर्ष ओळखतोय, परंतु संतोष भाऊनी विधानसभेला माझं काम केलेलं नाही. संतोष भाऊनी प्रामाणिकपणे त्याच्या पक्षाचं काम केलंय, पण हा गमतीचा भाग झाला. आज खऱ्या अर्थाने दहीहंडी उत्सव म्हटलं की आपण अनेक दिवस बघत असतो, सर्व तरुणांच्या मध्ये आनंदाचं आणि उत्साहाचं वातावरण असतं. आणि आज अनेक वर्ष शिवसेनेच्या माध्यमातून हा दहीहंडीचा उत्सव साजरा होत असतो. अनेक वर्ष मला वाटते नितीनदादा सावंतांनी हा उत्सव साजरा करत होते. त्यानंतर संतोष भाऊंनी ही धुरा हातामध्ये घेतली आणि अनेक वर्ष आमचे मित्र संतोष भाऊ हा उत्सव मोठ्या आनंदात, उत्साहात साजरा करतात. परंतु आपण आनंदात, उत्साहात साजरा करत असताना तुमची जी चर्चा आहे, त्या चर्चेला खऱ्या अर्थाने आपण जर न्याहाळून पाहिलं तर ही जी हंडी बांधले, ही हंडी एकजुटीची हंडी आहे, ही स्वाभिमानाची हंडी आहे, ही निष्ठेची हंडी आहे, ही निष्ठावंतांची हंडी आहे. आणि खऱ्या अर्थाने या हंडीसाठी आपण सर्वांनी एकजुटीने एकत्रितपणे राहिलं तर खऱ्या अर्थाने आपण बघितलं असेल, आता आपण हे गोविंदा पथक आले, गोविंदा पथकाने एकावर एक, एकावर एक अनेक थर तयार केले. त्यामध्ये आपण पहिला थर म्हणतो तो मजबुतीचा थर असतो. त्या थरामध्ये सर्व छोटे मोठे कार्यकर्ते आधी गावागावात जाऊन मनोमिलन करण्याचा प्रयत्न करत असतात. 2 नंबरचा थर बघितला तर तो थर त्याच्यापेक्षा नेत्यांचा थर असतो. ते आपल्या छोट्या मोठ्या कार्यकर्त्यांचं छोटी मोठी कामं करण्याचा थर असतो. आणि त्याच्यावरचा जर थर पाहिला तर तो ते शिखर असतं. ते शिखर सर्वांना एकत्रित घेऊन एकजूट करण्याचं शिखर असतं. आणि अशा पद्धतीने ह्या दहीहंडीचा खऱ्या अर्थाने अर्थ आपण बघितलाय. आपण अनेक वर्ष या कर्जत खालापूरमध्ये विकासाची जी दहीहंडी आपण बांधलेली आहे, त्या विकासाची दहीहंडी खऱ्या अर्थाने आपल्याला फोडायची असेल आणि त्या दहीहंडीमधला तो दही काढायचा प्रसाद आपल्याला कर्जत तालुक्यामध्ये प्रत्येक घरोघरी आणि विकासाच्या माध्यमातून प्रत्येक घरोघरीमध्ये जाऊन करायचं असेल तर आपल्याला सर्वांना तुमच्या माझ्या सहित संतोष भाऊंच्या बरोबर उभं राहावं लागेल. यासाठी खऱ्या अर्थाने या दहीहंडीचा, निष्ठेचा आणि एकजुटीचा आजचा हा कार्यक्रम आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे, कंसाला जो अहंकार होता, कौरवांना जो गर्व होता, तो भगवान श्रीकृष्णाने एका सेकंदात निष्ठेने संपून टाकला होता. त्याच पद्धतीने असाच एक महापूर झाला होता. महापुरामध्ये कालिया नावाचा एक नाग होता. त्या नागाचा वध सुद्धा भगवान श्रीकृष्णाने केला होता. तर आपल्याला सुद्धा या कर्जतच्या ज्या आपल्याला जे प्रश्न आहेत, कर्जतचे जे आपले विषय आहेत, हे संपवायचे असतील तर आपल्याला कालिया नागाचा वध करावा लागेल. यासाठी आपल्याला खऱ्या अर्थाने या एकजुटीचा आणि या निष्ठेचा खऱ्या अर्थाने आपल्याला दही काढा आणि दहीहंडी फोडायची आहे. आपण सर्वांना माहिती आहे, आपण चांगल्या पद्धतीने सर्वजण काम करत असतो. आजचा कार्यक्रम हा राजकीय व्यासपीठ नाही, परंतु संतोष भाऊने मला आग्रह केला, भाऊ दहीहंडीच्या कार्यक्रमाला आपल्याला यायचं आहे. मी संतोष भाऊंच्या घरी अनेक वेळा जात असतो. त्यांचं कधी आजार त्यांना त्यांचं ऑपरेशन झालं होतं, आम्ही 2-3 वेळा बघायला सुद्धा गेलो होतो. राजकारण राजकारणाच्या जागी, पण आम्ही दोघं जण एकत्र अनेक वर्ष अनेक दिवस बरोबर असतो. परंतु संतोष भाऊ, मी आपल्याला सांगतो, जो आता एकावर एक थर झाला, सर्व गोविंदाने एकामेकाच्या खांद्याला आणि हातावर विश्वास ठेवला, तसं आपण सर्वांनी एकामेकाच्या खांद्यावर आणि हातावर विश्वास ठेवू आणि पुढच्या काळामध्ये खऱ्या अर्थाने कर्जत तालुक्यामधली विकासाची दहीहंडी फोडण्यासाठी सर्वांनी सज्ज होऊ आणि सर्वांना आजच्या या दहीहंडीच्या निमित्ताने सर्वांना अशा मनपूर्वक शुभेच्छा देतो. सर्व गोविंद पथकाला शुभेच्छा देतो. आपण सर्वांनी या आजच्या या संतोष भाऊच्या दहीहंडीच्या उत्सवामध्ये सहभागी झाला तर सर्व गोविंद पथकाला सर्व शुभेच्छा देतो आणि थांबतो.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
आजकाल सगळेच धावपळीत असतात. घरच्यांसोबत शांत बसून जेवायला वेळच कुठे मिळतो? एक एकटं जेवण, गप्पा नाहीत, हसू नाही, आठवणीही कुठे बनतात अशा घाईत. पण आता हे सगळं बदलणार आहे, कारण आपल्या कर्जतमध्ये आलाय एक खास ठिकाण, नमस्ते Karjat Family Restaurant and Banquet Hall. इथं आहे शुद्ध शाकाहारी आणि चविष्ट मांसाहारी, म्हणजे सगळ्यांच्याच आवडीनुसार खमंग बेत. स्वतंत्र दालने, स्वच्छ आणि मोकळी जागा आणि प्रेमानं तुमचं स्वागत करणारे आपलेच लोक. वाढदिवस असो, लग्न समारंभ, छोटा कार्यक्रम की फक्त कुटुंबासोबतच रविवारचा जेवणाचा आनंद, इथे प्रत्येक क्षण खास असतो. नमस्ते कर्जत, कुटुंब एकत्र आणणारी जागा. हे फक्त हॉटेल नाहीये, ही आहे आठवणी बनवण्याची जागा, जिथे चव असते आपुलकीची आणि सेवा असते मनापासून. ठिकाण भिसेगाव, कर्जत, खोपोली रोड, कर्जत. नमस्ते कर्जत, जेवण फक्त पोटासाठी नाही, मनासाठी सुद्धा. खवय्यांची खरी राजधानी नमस्ते कर्जत, जिथे जेवणाचं प्रत्येक घासात असतं आपुलकीचं चव. आत्ताच संपर्क करा 9850924135 व 7387412244, तसेच 7798383635 1.
तुमच्या गावातील समस्या, प्रश्न आमच्यापर्यंत पोचवा. आम्ही तुमचा आवाज म्हणून प्रशासनापर्यंत पोचून तुम्हाला न्याय मिळवून देऊ. तुमच्या व्यवसायाची किंवा सेवांची जाहिरात BG 24 तासवर करा. आम्ही तुमची माहिती घराघरात पोचू. आपल्या यशाची प्रसिद्धी आम्ही देऊ.